विनोद तावडे यांच्यावरील आरोपाप्रकरणी भाजपा आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून प्रतिक्रिया येत आहेत. पराभवाच्या भीतीमुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी निराधार आरोप आणि नाट्यपूर्ण घडामोडी घडवत असल्याचा आरोप भाजपा प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी केला आहे. तावडे कार्यकर्त्यांना भेटायला गेले असता पैशांचा कुठलाही व्यवहार न आढळूनही हा आरोप विरोधकांनी केल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
पहली बात, सीसीटीवी फुटेज दिखाएं जहां पर कि ऐसी कोई बड़ी चीज दिखाई पड़ रही हो. दूसरी बात, वहां बैठक हो रही थी और सिर्फ भाजपा के कार्यकर्ता थे. और तीसरी बात, यदि वो इस प्रकार का आरोप लगाते हैं तो वो जो आपका आरोप वाली घटना है उस जगह पे, स्थल पे होना चाहिए कि सभा स्थल पे होना चाहिए. तीनों बातें साफ दिखा रहा है कि अपनी पराजय को अवश्यंभावी जानकर अब खिसियाहट और बौखलाहट में, यानी इसे कहा जाए कि हताशा और निराशा में महाविकास आघाडी विक्षिप्तता की सीमा तक पहुंच गई है.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही हा आरोप फेटाळला आहे. विनोद तावडे आणि भाजपाला बदनाम करण्यासाठीच विरोधकांनी हे षडयंत्र रचल्याचं ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टींना आणि विनोद तावडेजींना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. तपास यंत्रणेने याबाबतची दखल घेतलेली आहे. तपास यंत्रणा या षडयंत्राला तपासेलच, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या षडयंत्राचा पर्दाफाश करू. विनोद तावडेजी हे खरं तर निष्कलंक आहे. त्यांच्यावर जे आरोप लावला तो आरोप चुकीचा आहे आणि विरोधकांना त्यांची जमीन आता घसरल्यामुळं, त्यांची पायाखालची वाळू घसरल्यामुळं असा आरोप करतात आहे.